अध्याय क्रमांक 2, श्लोक क्रमांक 35. भयाद्रनादुपरत मस्यन्ते त्वा महारथा येषा च त्वं बहुमतो धृत्वा यास्यसि लावधम. अर्थातच शिवाय ज्याच्या दृष्टीने तू आधी असशील, आदरणीय होतास, ज्याच्या दृष्टीने आता तुच्छ ठरशील, ते महारथी तुला भिवून युद्धातून काढता पाय घेतात असे मानतील. श्लोक क्रमांक 36. अवाच्यवादानाश बहुद्वादिशतवा निदन्त्वस्य सामर्थ्ये ततो दुःखं तरन्निकुम. अर्थातच तुझे शत्रू तुझ्या सामर्थ्याची निंदा करील, तुला पुष्कळसे नको नको ते बोलतील. याहून अधिक दुःखदायक काय असणार आहे?